मित्रांनो नमस्कार, मी डॉक्टर संग्राम पाटील. मला एक छोटासा मुद्दा तुम्हा सगळ्यांशी शेअर करायचा आहे. तर मी हे जे चॅनल आहे the public India, Anand Vardhan Singh हे त्याचे संस्थापक संपादक आहेत आणि बऱ्यापैकी रोखठोक भूमिका मांडतात. जमिनी जे हालात आहेत ते विचारतात आणि असे सेक्युलर आहेत, संविधानवादी आहेत, त्यामुळे ते सेक्युलर नसलेल्या, संविधानाच्या विरोधात असलेल्या लोकांवर हल्ला करतात. आणि त्यांच्यासोबत जे राजनीतिक विश्लेषक आहेत ते अशोक वानखेडे आहेत. हा पण एकदम खमक्या पत्रकार आहे, मराठी हिंदी जगतात माहीत आहे, स्पष्टोक्ता आहे आणि जोरात सडकून टीका करतात चुकलेला असेल त्याच्यावर, मग ते बी जे पी असो, काँग्रेस असो, कोणीही असो. तर या दोघांचं मी विश्लेषण अनेकदा ऐकलेलं आहे. विशेषतः अशोक वानखेडेंना वेगवेगळ्या चॅनल्सवर ऐकलं आहे आणि आनंदवर्धनजी साधारणतः त्यांच्या प्लॅटफॉर्मवर असतात, पण इतर ठिकाणी त्यांनी चर्चा केलेली आहे. आणि त्या दोघांनी दोन राज्यांविषयी भाकीत केलं मित्रांनो. एक म्हणजे महाराष्ट्र, आणि हे काही महिन्यांपासून भाकीत करतात. अशोक वानखेडेजी जे आहेत ते म्हणतायत की महाराष्ट्रामध्ये भाजप सिंगल डिजिट में आने वाली है, सगळ्यांना सांगतायत ते, आणि लोकांना विश्वास बसत नाही. एक्झिट पोल असेल किंवा इतर, म्हणजे मला सुद्धा सुरुवातीला विश्वास नाही बसायचा, पण त्यांचं जेव्हा विश्लेषण ऐकायला लागलो, मग इतर लोकांच्या जमिनीच्या गोष्टी ऐकायला लागलो, तेव्हा मग मला एक आशा वाटायला लागली की अशोक वानखेडेजी जे म्हणतात ते खरं ठरावं. आणि प्रत्यक्षात निकाल लागला तर भाजपला नऊ जागा महाराष्ट्रात मिळालेल्या आहेत, पूर्वी तेवीस होत्या. मोदींच्या असंख्य सभा महाराष्ट्रामध्ये झाल्या, पूर्वीच्या सभांच्या कदाचित दहा पंधरा पट एवढ्या सभा झाल्या असतील. असं असून देखील महाराष्ट्रामध्ये भाजपला फक्त नऊ जागा मिळालेल्या आहेत. म्हणजे त्यांचं जे भाकीत होता, अनुमान होता, तो जमिनी हालातवर लोकांची त्यांनी नस ओळखलेली होती आणि बरोबर तेवढ्याच सीट मिळाल्या. एक्झिट पोल वेगळे आकडे सांगत होते तरीसुद्धा ते ठामच होते. निकाल लागायच्या आधीसुद्धा ते म्हणत होते की भाजप को उतनी ही मिलेगी. आणि आनंदवर्धन सिंह जे आहेत त्यांचा उत्तर प्रदेशचा अभ्यास आहे, ते म्हणत होते की उत्तर प्रदेशामध्ये भाजप पन्नासच्या खाली जाणार, ती अजून खाली जाणार पण पन्नासच्या वर येणार नाही, असं ते म्हणायचे ऐंशीपैकी. आणि ते केव्हा म्हणायचे, जेव्हा एक्झिट पोल, ओपिनियन पोल भाजपला सत्तर, पंच्याहत्तर, अठ्ठ्याहत्तर असे देत असताना ते हे मत मांडत होते. आणि एक्झॅक्ट जेव्हा निकाल लागला तेव्हा इंडिया आघाडीला पंचेचाळीस जागा मिळालेल्या आहेत ऐंशीतल्या, आणि भाजप चौतीस पस्तीस अशा काहीतरी जागा किंवा त्यापेक्षा कमी आहेत, कारण तिथे अपक्ष लोकांनाही सीट्स मिळालेल्या आहेत.
त्यामुळे एन डी ए आघाडी जी आहे ती तिथे खाली गेलेली आहे. आणि हे एक्झिट पोलमध्ये जेव्हा एकदम मोठा आकडा दाखवला तरीसुद्धा आनंदवर्धन सिंह तेच म्हणत होते की जमिनी हालात असे नाही आहेत आणि हे कमीच मिळणार आहेत भाजपला. तर खरे जे पत्रकार असतात त्यांना ही जनतेची अशी नस माहिती असते आणि ते ठामपणे मांडतात की असं असं आहे. म्हणजे ते एक एक सीटप्रमाणे पण विश्लेषण करायचे आणि त्या सीट्सवर कोणाला मिळणार आहे, काय मिळणार आहे याचा सुद्धा ते अंदाज बरोबर जे आहे जमिनीवर त्याच्या अंदाजानुसार सांगायचे. आणि याच्या विरुद्ध हे जे गोदी मीडिया जे आहेत, दलाल पत्रकार, म्हणजे अशोक वानखेडेंनी मी आज त्यांचं विश्लेषण ऐकतोय, हे जे आता समोर तुम्हाला स्क्रीनवर दिसतंय याच्यातच ते म्हणलेत की एक्झिट पोलवाले ये सत्ता के भडवे है. खरं म्हणजे असे शब्द वापरू नयेत, परंतु हा जो शब्द आहे आता जो मी म्हटला हा शब्द अशाच लोकांसाठी वापरलेला, ॲक्च्युअल प्रॅक्टिसमध्ये अशाच लोकांसाठी वापरला जातो की ते मध्ये दलाली करतात, कोणाच्या तरी फेवरमध्ये जाण्यासाठी दुसऱ्याच्या आणि त्या माणसाचं कनेक्शन जोडून देतात आणि त्याच्यामधली ती दलालीवर ते जगतात. तर हा जो एक्झिट पोलवाल्यांनी जो प्रकार केलेला आहे यावर्षी दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये आणि गोदी मीडियाने जो प्रकार केलेला आहे हा सत्तेचे भडवे हा जो शब्द वापरलेला आहे अशोक वानखेडेंनी, एक्झॅक्टली हाच प्रकार केलेला आहे. कारण यांनी या नालायक देशद्रोह्यांनी, या भ्रष्टाचारांनी, मग ते कोणी असो, तो देशमुख असो किंवा तो गुप्ता असो किंवा कुठलेही ते असोत, आणि यांचे जे प्रतिनिधी वेगवेगळ्या चॅनल्सवर यायचे आणि ते एक्झिट पोलचं देखील समर्थन करायला लागले होते की कसं बी जे पीच फेवरमध्ये लोक आहेत आणि इंडिया कशी उशिरा सुरू केलं आणि शेवटचा महिनाभरच फक्त प्रिपरेशन केलं, असं त्यांनी समर्थन देखील सुरू करायला सुरुवात केली होती. असे हे नालायक भ्रष्ट एक्झिट पोलवाले आणि गोदी मीडियातले हे नालायक लाचार चाटुकार पत्रकार, पत्रकार ज्या महिला आहेत चिवचिव चिवचिव करतात, मोदी मोदी करतात तिथे आणि विरोधकांना डावलण्याचा प्रयत्न करतात आणि यांना जसा पैसा मिळतो, अंबानी अदानीचे हे नोकर आहेत तिथे त्या चॅनल्सवर आणि यांना जसा वरून सांगितलं जातं तसं ते करतात. यांना पत्रकारितेचा धर्म माहीत नाही, यांना काही एथिक्स माहीत नाहीत. तर या लोकांनी जे ज्या देशातल्या लोकांचा जे इन्व्हेस्टर्स आहेत, ज्यांना वाटलं की अरे एक्झिट पोल आहे म्हणजे आता मोदी सरकार बहुमताने येत आहे, त्यांनी भरपूर पैसा लोकांनी लावला आणि हा पैसा इंडस्ट्रियल इंडस्ट्रियली जे लोक आहेत मोठे इन्व्हेस्टर्स त्यांनी तो पैसा कमवून घेतला, कारण इलेक्शनच्या रिझल्टच्या दिवशी परत शेअर्स ढपले. म्हणजे हा जो फायदा जो झाला हा मोठ्या इन्व्हेस्टरचा आणि इंडस्ट्रीवाल्यांचा झाला आणि जे मिडल क्लास आहेत, हायर मिडल क्लास आहेत, ज्यांनी या आशेने पैसा टाकला तिथे की चला आता हे गव्हर्नमेंट बदललं तर आपल्याला पैसा वाढून जाईल, यांचा सव्वीस हजार कोटीचा हा तोटा झालेला आहे. आणि हे गोदी मीडियावाले आता थोडंफार शेअरमध्ये जे थोडेफार उछाल येतात त्याचं देखील समर्थन सांगतात आणि लोकांना सांगतात देखो लोगों का पैसा निकल रहा है, लोगों ने पैसा कमा लिया है. अशा प्रकारची दलाली हे लोक करतायत. तेव्हा अशोक वानखेडे आणि आनंदवर्धन सिंह यांच्यासारख्या पत्रकारांमुळे, अशा अनेक आहेत मित्रांनो यूट्यूबवर, या लोकांनी पत्रकारिता जीवन ठेवली, जिवंत ठेवली आणि यांच्यामुळे आपल्याला जमिनीवरचं सत्य कळत राहिलं आणि लोकांना धीर राहिला, विरोधक ज्या पार्टीज आहेत यांना धीर येत राहिला आणि त्याच्यामुळे आपल्याला ही लढाई लढता आली लोकसभेच्या निवडणुकीची. आणि म्हणून नरेंद्र मोदींचं जे चाललं होतं मोदी सरकार मोदी की गॅरंटी, हे बहुमताच्या खाली हा आकडा आणून ठेवला आपण लोकांनी, आपण भारताच्या नागरिकांनी, भारताच्या मतदारांनी. याच्यासाठी खूप मोठं कॉन्ट्रीब्युशन हे अशोक वानखेडे, आनंदवर्धन सिंह यांच्यासारख्या पत्रकारांचं देखील आहे. त्यामुळे यांना आपण विसरू नये. यांचे चॅनल्स आहेत ते बघा, मेन स्ट्रीम चॅनल्स सोडा, टी व्ही चॅनल्स, आणि हे जे चांगली माहिती सांगतात यूट्यूब चॅनल्स याच्यावरचे विश्लेषण ऐका. अंधभक्तांनाही सांगेल, अजूनही मूर्खासारखे अंधभक्त लोक मोदीच्या फेवरमधल्या पोस्ट शेअर करतायत. तुमचे डोळे इंडिकेटर या जन्मामध्ये उघडणार आहेत का, लागणार आहेत का, हा मला प्रश्न आहे. तुम्हाला खरा ॲनालिसिस ऐकायचं असेल तर त्या नटलेल्या हिरोईनसारख्या खोटं बोलणाऱ्या टी व्ही चॅनलवरच्या ज्या प्रेझेंटर्स आहेत त्या, किंवा ते दलाल सुधीर चौधरी किंवा तो जो काय आहे तो न्यूज ट्वेंटी फोर इंडिया चॅनल वगैरे यांचे जे लोक आहेत यांच्यापेक्षा हे खरं सांगणारे, जमिनी हरकत सांगणाऱ्या टी व्ही यूट्यूब चॅनल्सवरच्या पत्रकारांच्या गोष्टी ऐका, त्यांच्या चर्चा ऐका, ते चांगला इतिहास सांगतात, पार्श्वभूमी सांगतात, ते ऐका, म्हणजे नॉलेज वाढेल. तर अशा पत्रकारांना ज्यांनी दोन हजार चोवीसच्या आधी आणि दोन हजार चोवीसच्या निवडणुकीच्या दरम्यान आपल्याला खरी माहिती सांगितली, आपल्याला धीर दिला आणि लोकशाहीचं रक्षण केलं, संविधानाचं रक्षण केलं, या सगळ्यांना सलाम करूयात आणि त्यांच्याबद्दल आपण एक एक कृतज्ञता व्यक्त करूयात. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रमैत्रिणींनो.